Friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा, सदा काळजी घ्या स्वतःची, परिवाराची. आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार. यावेळेस चार गुरुवार येत आहेत. या या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार येत आहे. आज दुसरा गुरुवार आहे. आमच्याकडे पण पूजेची तयारी चालू आहे. स्वप्नील आणि प्रांजू पूजेचं सामान आणायला गेले. काही फळं वगैरे लागतात, पाच पाच रंगाचे फळं, केळं, काही सामान आणायला गेलेले आहे दोघं पण. सोबत रुही पण गेलेली आहे. आणि आंब्याचे पानं आणून दिले आहेत. मी पण मगाशी मॉर्निंग वॉक करता गेली तर थोडे पानं घेऊन आलेली आहेत. पाच प्रकारचे पाच प्रकारच्या डंगाले आणून आणलेले आहेत फुलांच्या आणि आंब्याचे पानं वगैरे आणलेले आहेत. आशूकडून थोडे फुलं आणले होते, त्याच्यातले पण फुलं राहिले आहेत. झेंडूचे फुलं फ्रीजमध्ये छान राहा आहेत. आणि हे पण आणलं होतं आशूच्या गावावरून, पत्ते वगैरे आणलेले आहेत. संगीताने दिलेले आहेत हे पण पत्ते. चला, तुम्हाला गुरु मार्गशीर्ष दुसऱ्या गुरुवारच्या शुभकामना. चला, आमच्या इथली पूजा झाली आहे. प्रांजूनी पूजा वगैरे मांडलेली आहे. छान बघा, फळं, वटीचं सामान आणि छान फुलं वगैरे सजावट छान केलेली आहे. सुख समृद्धीसाठीही घरामध्ये सुख शांती राहिली पाहिजे म्हणून पूजा करतात. बऱ्याचशा लेडीज करतात ह्या. उपास करून सायंकाळी नैवेद्य वगैरे दाखवतात. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे सव्वा चार. दुपारची मी थोडा आराम करत होती, लेटली होती थोडीशी, तर झोप लागली मला. नाही तर मला दुपारी झोप येत नाही सहसा करून ना. थोडं लेटली तर झोप लागली होती. स्वप्नील, प्रांजू आणि रुही. रुहीच्या शाळेचा प्रोग्राम आहे रेशमबागला. सुरेश भट सुरेश भट हे जे आहे हॉल तिथे आहेत. रेशमबागला गेलेले आहेत. स्वप्नीलने थोडा दोन तीन घंट्याचा ब्रेक घेतलेला आहे ऑफिसमधनं, तर ते ती दोघे तिथेच गेले आणि रुही पण सोबत गेलेली आहे. शाळेचा प्रोग्राम असल्यामुळं रुहीचा नाही आहे यावर्षी, त्याने रूम नर्सरीच्या मुलाचा नाही ठेवला, बाकी मुलांचा आहे, तर पाहायला गेलेले आहे ते रेशमबागला. चला, आता मी थोडा चाय वगैरे बनवते. पाण्याची मशीन लावलेली आहे, वर पाणी जाऊन राहिलं आहे. चला, आता मी थोडासा चहा वगैरे बनवते माझ्यासाठी, कारण आता झोप लागते तर वेगळंच वाटत आहे. त्यांचा लॅपटॉप थोडं चालूच आहे.
त्यांनी दोन तीन घंट्याचा ब्रेक घेतला आहे ऑफिसमधनं. दोघे पण गेले.